मित्रांनो, गेल्या 3 दिवसापासून लाडकी बहीण योजना eKYC site जी आहे ती बंद आहे आणि साईट बंद असण्याचे मुख्य दोन कारण आहे. ते दोन कारण कोणते ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि तुमच्या लाडक्या बहिणींसोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तर लाडक्या बहिणींनो, eKYC site बंद असण्याचे मुख्य कारण म्हणजेच पहिलं जे मुख्य कारण आहे ते म्हणजेच ज्या बहिणींना वडील किंवा पती नाही अशा बहिणींसाठीचा जो नवीन ऑप्शन आहे या वेबसाईटवर ॲड करण्यात येणार आहे. त्याकरिता जी साईट आहे मित्रांनो ती जवळपास 3 दिवसापासून बंद करण्यात आलेली आहे आणि साईटमध्ये ते आहे ते अपडेशन करणे चालू आहे. कारण की अनेक अशा बहिणी आहे की त्या बहिणींना वडील नाही, त्यांना पती नाही, अशा बहिणींची आत्तापर्यंत जी eKYC आहे ती झाली नाही आणि त्या बहिणी त्या या योजनेपासून वंचित राहू नये त्याकरिता जे आहे ते सरकारला आता नवीन ऑप्शन ॲड करणे अनिवार्य झाले आहे मित्रांनो. त्याकरितासुद्धा ही साईट बंद आहे आणि त्यांना सरकारला माहीत आहे की आता जी शेवट तारीख आहे 18 नोव्हेंबर ती जवळपास जवळच येत आहे, म्हणून आता ही साईट बंद करून सरकार जे आहे ते साईटमध्ये ॲड करत आहे की ज्या महिलांना पती नाही आणि वडील नाही अशा महिलांसाठी eKYC करण्याकरिता ऑप्शन ॲड करण्यात येणार आहे मित्रांनो. आणि मित्रांनो, दुसरं आणि सर्वात महत्त्वाचं मुख्य कारण म्हणजेच ज्या लाडक्या बहिणींची eKYC करताना त्यांची चूक झाली, अशा अनेक अशा लाडक्या बहिणी आहे की त्यांनी eKYC करताना होयच्या जागी नाही केलं आणि त्यांची जी eKYC प्रक्रिया आहे ती चुकली आहे. तर मित्रांनो, अशा लाडकी बहिणींना त्यांची जी eKYC प्रक्रिया जी चुकली आहे ती आता करेक्शन करता यावी त्याकरितासुद्धा आता या वेबसाईटवर करेक्शन करण्याचं ऑप्शन आणण्याचं सरकार प्रयत्न करत आहे. आणि या जी वेबसाईटची तांत्रिक टीम आहे त्या टीम आता ती जी वेबसाईटच्या करेक्शनचं जे ऑप्शन आहे ते आणण्याचा प्रयत्न करत आहे. कारण जे हजारो लाडक्या बहिणींचं eKYC option होयच्या जागी नाही केलं, ती eKYC चुकली आहे, ती आता eKYC त्यांना कशा प्रकारे दुरुस्त करता येईल त्या दुरुस्तीचं ऑप्शन आता ते जे तांत्रिक टीम आहे ते आणण्याचा प्रयत्न करत आहे. तर मित्रांनो, अशा या दोन मुख्य कारणाकरिता ही जी साईट आहे मित्रांनो बंद आहे. मित्रांनो, येणाऱ्या 1-2 दिवसातच ही जी साईट आहे ती पुन्हा सुरळीत चालू होणार आहे आणि तुम्ही जे तुमची eKYC आहे ती eKYC प्रक्रिया अवघ्या फक्त एका मिनिटामध्ये पूर्ण करू शकणार आहात. तर अशा प्रकारे मित्रांनो, हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ होता. हा व्हिडिओ तुमच्या लाडक्या बहिणींपर्यंत नक्की शेअर करा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.